लक्ष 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 लक्ष.
शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांची उबाळी शाळेस भेट, विद्यार्थिनींचे केले कौतुक. शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी कळमना तालुक्यातील उबाळी येथील जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळेला भेट दिली. यावेळी त्यांनी तिसरीच्या वर्गातील विद्यार्थ्यांशी संवाद साधला. कशिश ठाकूर या विद्यार्थिनीने "पडघम वरती टिपरी पडली" हे बडबड गीत सादर करून मंत्र्यांचं लक्ष वेधून घेतलं. मुख्याध्यापिका विजया गोतमारे यांनी शाळेबाबत संपूर्ण माहिती दिली. शिक्षण मंत्र्यांनी मुलांच्या गुणवत्तेचं कौतुक करत शाळेच्या अडचणी जाणून घेतल्या. यानंतर कळमेश्वर व नागपूर महानगरपालिकेच्या कळमना येथील शाळांना भेटी देत त्यांनी विद्यार्थ्यांच्या आरोग्य तपासणी व स्वच्छतेबाबतही सूचना दिल्या. Nashik Laksh News bureau report, Nashik.